उल्हास पाटील आणि के पाटलांनी भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे रावेर मतदारसंघामध्ये खडसे परिवाराला आवार देण्याचा प्रयत्न खडसे परिवार हा प्रश्न नाही आहे उल्हास पाटलांनी या ठिकाणी भाजपमध्ये प्रवेश केला कुठे कुणी प्रवेश करावा हे त्याच्या इच्छेवर अवलंबून आहे परंतु वर्षानुवर्षे त्यांनी काम काँग्रेसचं केलेलं आहे त्यांच्यावर काँग्रेसचे संस्कार आहे भगवान श्रीरामाला जो मानणारा वर्ग आहे त्यातले ते होते एका रात्रीमध्ये चमत्कार घडला आणि आता श्रीराम म्हणायला लागले ला याचा मला आनंद आहे त्यांनी असं श्रीराम म्हणत राहावं हिंदुत्वाची विचारधारा आहे ते पुढे न्यायत राहावी कारण भारतीय जनता पार्टी एक सनातन धर्म म्हणून आपण विषय करतो आतापर्यंत डॉक्टर उल्हास पाटील याच्यापासून दूर होते हे त्यांनी आता या भाजपचा स्वीकार केला असल्यामुळे अधिक काम हिंदुत्वाच्या संदर्भात करावं अशी अपेक्षा आहे डॉक्टर केतकी हा उमेदवार म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जात आहे अशी एक की ते आपण इच्छुक आहे केतकी पाटील भाजपच्या खासदारके जे उमेदवार आहे हे त्यांनी लपवून ठेवलं नाही त्यांनी याआधी पण सांगितलं मला मला खासदारकीला उमेदवारी पाहिजे त्यामुळे उमेदवारी ज्यावेळेस आपण पक्षप्रवेश करतो त्यावेळेस मागण्याचा त्यांना अधिकार आहे एक आहे आपल्या पुढे पुढे असं नाही तो त्यांचा ना पक्षांतर्गत प्रश्न आहे रक्षताईला तिकीट द्यावं का कितकेताईला के द्यावं हा त्यांचा त्यांचा पक्षांतर्गत प्रश्न आहे ते पक्षामधून सोडवतील भाऊ मराठा आरक्षण आंदोलक हे मुंबईकडे कूच आहेत अजूनपर्यंत मनोज जरांगे यांचा जो प्रश्न आहे तो ठाम आहे मनोज जरांगे पाटील मराठा आरक्षणा शासनाने जरांगे पाटलांच्या या आंदोलनाकडे अधिक गंभीरतेनं लक्ष देण्याची आवश्यकता आहे शासन याबाबत गंभीर नाही आहे मोठ्या प्रमाणावर मराठा समाज मुंबईकडे कूच करतो आहे आणि मुंबईमध्ये आल्यानंतर आणखी गोंधळाची स्थिती निर्माण होईल अनेक प्रश्न त्या माध्यमातून निर्माण होतील त्यापेक्षा आधीच शासनाने जे त्यांना चर्चा करायचं आश्वासन दिलेलं आहे किंवा त्या संदर्भातली जी भूमिका घेतलेली आहे ते स्पष्टपणे सांगावी एक वेळ शासन म्हणतं की मी तुम्हाला ओबीसीमधून आरक्षण देईल आणि नंतर म्हणतं की ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लावता आरक्षण देईल ही दुटप्पी भूमिका आहे गिरीश महाजन वेळेस गेले होते त्यांनी लिहून दिलं की आम्ही सीमधून आरक्षण देऊ सगळ्या सोयऱ्यांचे हेत देऊ मग आता त्या शब्दापासून सरकारने मागे जायला नको हो रोहित पवार यांची बारा तास चौकशी करण्यात आलेली आहे वाकणार नाही लढाई सुरूच राहणार असं रोहित पवार म्हणतात संपूर्ण समाजाला हे माहिती आहे की रोहित पवारांची चौकशी आकसबुद्धीनं सुरू आहे आणि त्यांची चौकशी ईडीच्या माध्यमातून बारा तास झाली पण फक्त विरोधकांनाच या ठिकाणी वेठीच धरलं जातं त्यांच्याच चौकशा केल्या जातात सत्ताधारी पक्षाच्या एकाही नेत्यावर अशा स्वरूपाची ईडीची कारवाई झाली नाही एकाही आमदारावर ई डीची कारवाई झाली नाही आणि त्यामुळे हे स्पष्ट लक्षात येतं की विरोधकांना नामोहन करण्यासाठी छळण्यासाठी ईडीचा गैरवापर केला जात हो देवेंद्र फडणवीस म्हणतायत की इंडिया आघाडी ही मूळ इंडिया आघाडीच नाही आहे असं म्हणतायत देवेंद्र फडणवीस देवेंद्रजी म्हणतात इंडिया आघाडीचं अस्तित्व कुठं दिसत नाही मी भारतीय जनता पार्टीचा जुना कार्यकर्ता आहे ज्यावेळेस एन डी एची स्थापना झाली त्यावेळेस एन डी एमध्ये अशा स्वरूपाची स्थिती होती कोणी धरायचं कोणी पळून जायचं कोणी सोडायचं कोणी सत्य सहभागी व्हायचं सत्तेमधून बाहेर पडायचं आणि नंतरच्या कालखंडामध्ये एन डी ए आघाडी मजबूत झाली जसं एन डी ए आघाडीचे पहिले सुरुवातीला हाल होते हमदो हमारे दो मधून तसे एन डी ए आघाडीचे नाही आहेत त्यांच्याबरोबर आज भरपूर लोकं आहेत आणि भविष्य कालखंडामध्येही एन डी ए आघाडी अधिक मजबूत होईल राजकारणात हे स्वाभाविक असतं की प्रत्येकाचा काही इगू असतो काही प्रश्न असतात त्यावेळेसही एन डी ए आघाडीमधून अनेक लोक निघून गेले होते अनेक नंतर आले होते हे चालू असतं राजकारणामध्ये ममता बॅनर्जी यांनी सोबळाचा नारा दिलेला आहे आणि काँग्रेसनेही सोबळाची तयारी दर्शवलेली आहे लढण्याची प्रश्न बसून बिटू शकतात त्यामुळे याबाबतचे काय जे प्रश्न असतील किंवा जे निर्माण झालेले विषय असतील ते बैठकांमध्ये बसून सुटण्याचा प्रयत्न करतील guys please like comment and subscribe our channel